पत्र देऊ शकतो का? मी कोणावर टीका करत नाही, मी कोणावर, पण तळमळीने बोलतोय. आणि त्यामुळे या गोष्टीचा आपण सर्वांनी विचार या ठिकाणी करावा. या वार्षिक सभेला निवडणुकीनंतर पहिलीच वार्षिक सभा आहे, त्यामुळे थोडंसं राहणं साहजिक आहे, लोकांना वाटणं साहजिक आहे, बाबा आपण विचारलं पाहिजे, गेलं पाहिजे. सत्त्याण्णवपासून निवडणूक नव्हती, यावेळी निवडणूक झाली, एका वेगळ्या पार्श्व झाले, सन्मान्य सभासदांनी निर्णय दिला. त्या निर्णयाबद्दल सुद्धा मी सर्वांच्या अतिशय मनापासून आभार मानतो, कारण सभासदांना सर्वांना भेटता आलं नाही. तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र होऊन याहीपेक्षा अधिक चांगल्या प्रकारचं काम करू आणि त्यासाठी आपणा सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा ही या निमित्ताने या ठिकाणी होती. मी तुम्हाला दुसरं सांगतो, माझ्या मनामध्ये कुठलाही आकस नाही की अमक्यानं पॅनल माझ्यावर लढलं किंवा तमका माझ्यावर उभा राहिला, माझ्यावर टीका केली. मला शेवटी आपण चव्हाण साहेबांची विचार बेरजेचं राजकारण करतो, जो दिया उसका भी भला न दिया उसका भी भला. तसं जर नसतं आप्पा तर आपण विरोधकांना ऊस नेला नव्हता, नेला नसतं, बरोबर आहे ना? करायचं म्हणलं काय, आता तुम्ही बघताय उदाहरण त्या ठिकाणी. शेवटी तुमचा आमचा सगळ्यांचा कारखाना आहे आणि त्याला सर्वांनी साथ आणि सहकार्य द्यावं. सहकारामध्ये चांगल्या चांगल्या संस्था आहेत, त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य करावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आपण सर्वांनी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सहकार्य करावं, सर्वांचे आभार मानतो आणि कांतल तात्या आभार मानतो.